तुमच्या गुरूंसाठी तुम्ही करू शकणारी सर्वोत्तम गोष्ट, जर तुम्हाला अगदीच काही करावंसं वाटलं, तर तुमचा मूर्खपणा सोडून द्या आणि विकसित व्हा. तुमच्या भूतकाळातला मूर्खपणा माझ्यावर सोडा, सध्याचा मूर्खपणा स्वतः हाताळा. असं केलं तर तीच सर्वात चांगली गोष्ट आहे. समजा तुम्ही मरण पावलात, अगदी मी जरी मरण पावलो, मी माझ्या कार्याचा आध्यात्मिक भाग थांबवणार नाही. विशेष करून सद्गुरू उद्या मरणार असतील तर तुम्ही आज रात्री बहरलं पाहिजे, नाही का? म्हणून मला वाटतं की तुम्ही जीवनाकडे असं पाहावं. उद्या सकाळी एकतर तुम्ही मरू शकता किंवा मी मरू शकतो. तर आज रात्री काहीतरी घडलं पाहिजे, असं आहे की नाही? म्हणून आठवडे, महिने, वर्ष आणि दशकं किंवा जन्मांच्या दृष्टीने विचार करू नका. क्षणांच्या दृष्टीने विचार करा, कारण जीवन क्षणांमध्ये आहे.